तर आज आपण बघणार आहे मित्रांनो की आपल्या प्लॉटमध्ये 100% हार्वेस्टिंग न होण्याचे कारणं काय असतात. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या Royal Bagaytdar यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहे मित्रांनो की आपल्या प्लॉटमध्ये 100% हार्वेस्टिंग न होण्याचे कारणं काय असतात. तर सर्वप्रथम मित्रांनो तुम्ही बघू शकता आपल्या प्लॉटमध्ये आज जवळपास 99% हार्वेस्टिंग झाली. तुम्हाला कुठंच घड दिसणार नाही, एखादा 2% असतील तर त्याच्याचबद्दल आज आपण बोलणार आहे. तर मित्रांनो जेव्हा आपण थिनिंग करतो, बंच सिलेक्शन करतो, तर या गोष्टींना जेव्हा आपण काळजी घेऊ तेव्हाच आपल्या प्लॉटची हार्वेस्टिंग ही 100 ते 99% होईल. तर सर्वप्रथम मित्रांनो जे आपण बंच सिलेक्ट करतो ना, एका वेलीवरती तुम्ही किती बंच ठेवता, तर माझ्या हिशोबाने तुम्ही 30 ते 35 बंच एका वेलीवरती ठेवले पाहिजे, जेणेकरून त्यांची जी साईज आहे ती एक सारखी आणि पाणी उतरायला किंवा तुमची साखर उतरायला एक सारखेपणा येतो, कलर वगैरे सगळं एक सारखे पाण्यात येतं. आणि जे तुम्ही घडाची लेंथ ही जवळपास 6 ते 7 इंचापर्यंत ठेवली पाहिजे. तर ह्या ठिकाणी बघू शकता मित्रांनो तुम्ही जो आपला हा बंच आहे, आता इथं तुम्ही बघू शकता तुम्हाला कुठंच कोणताच घड दिसणार नाही, हा एकच बंच राहिला आहे. तर आता हा राहण्याचं कारण काय आहे, ज्यांनी थिनिंग केली त्यावेळेस एक तर मालकाचं लक्ष नसेल किंवा करणारा व्यवस्थित नसेल, म्हणजे तो पिऊन बिऊन आला असेल. आता ह्या जर बंच जर लेंथ आहे जी 6 इंचपर्यंत जर असती आणि थिनिंग प्रॉपर केली असती, पाकळ्या व्यवस्थित मारल्या असत्या तर याची साईज झाली असती आणि हा बंच पण तुमचा निघून गेला असता, म्हणजे इथं बंच राहण्याचे चान्सेस राहिले नसते. तर असंच आपण इंस्टाग्रामला रीलमध्ये पण तुम्हाला दाखवलं आहे मी की का तुमचे साईज होत नाही, तर त्याला हेच सगळे कारण आहे. तुम्ही बंच व्यवस्थित प्रॉपर मोजून ठेवा आणि त्यांची जी थिनिंग आहे ती प्रॉपर करा आणि बाकीचं जे तुमचं रेग्युलर शेड्यूलनुसार चालतं ते तसंच चालू द्या. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करायचं, लाईक करा आणि तुमच्या बागायतदार मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.